शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीची प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका ठाणे शहर जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने आझादनगर आणि परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करीत ही परंपरा जोपासण्यात आली. यावेळी माजी खासदार राजन विचारे यांची देखील येथे उपस्थिती लाभली. स्वर्गीय अनंत तरे यांची कित्येक वर्षाची गोरगरिबांना मोफत वह्या वाटप करण्याची प्रथा स्वर्गीय अनंत तरे यांचे बंधू माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्या प्रयत्नाने सुरू आहे. या प्रसंगी एकूण दहा हजार वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटपही करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी दरवर्षी असेच सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, मनोज पाटील, आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत, महिला शाखा प्रमुख जया बामगुडे, युवासेना समन्वयक सागर माने, कार्यकर्ते संतोष नांदगावकर, किसन गुप्ता, सचिन आरडे, निलेश कदम, बाबू देशमुख, सुदेश कदम, अरुणा आरडे, सुनीता सकपाळ, वैशाली नांदगावकर, मयुरी कदम, सुनीता उतेकर, कल्पना मोरे, वृषाली जाधव, मीनल लाड, संतोष गवई, सुनील भोईर, योगेश कोळी, जिनेंद्र राणे, प्रथमेश जाधव, लक्ष्मण सिंग, इंद्रजीत चौहान, मिट्टू मार्शल, गंगाराम मोरे इत्यादी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
मला वाटतं आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते आदरणीय अनंत तरे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष, म्हणजे आज जवळजवळ बावीस वर्ष झाले, आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम, मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी छत्री वाटप हा कार्यक्रम होता. आज गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊ आणखी त्याचबरोबर वह्या वाटप हा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून आमचे संजय तरे आणि वहिनी करतायत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. हा उपक्रम मी नगरसेवक झाल्यापासून करतोय आणि दादांनी आम्हाला शिकवण दिली आहे की समाजसेवा करा, राजकारण करू नका. त्याप्रमाणे ह्या सगळ्यांनी समाजाची सेवा करतोय. आम्ही एकवीस ऑगस्टला छत्र्या वाटल्या, नंदिनी विचारे यांच्या हस्ते व आज आपले माजी खासदार, आमचे ठाण्याचे शिवसेने नेते विचारे साहेब यांच्या हस्ते आम्ही वह्या वाटतोय. मला खूप आनंद होतोय आणि दुःख पण होतोय की आमचा जयेश वारल्यामुळे आम्ही यावर्षी मी बर्थडे साजरे केले नाहीत, पण आम्ही हे वह्या वाटतोय. आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमच्या आई बाबांची, दादांची आम्ही शिकवण आम्ही आज आम- म्हणजे आचरणात आणतोय आणि हा कार्यक्रम आम्ही असंच चालू ठेवणार आहोत वर्षानुवर्षे. जय हिंद, जय महाराष्ट्र.